नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे जर SBI बँकेत खाते असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता SBI बँकेत खाते असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी का महत्त्वाचा आहे ते या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे SBI बँकेत खाते असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. पहा, SBI bank news. SBIच्या बँकधारकांसाठी ही एक मोठी बातमी आहे. सर्व ग्राहक आनंदाने उड्या. अलीकडेच SBI बँकेने बातमी प्रसिद्ध केली आहे. आता परदेशात राहणारे भारतीय म्हणजेच NRI देखील SBIमध्ये त्यांचे बचत खाते उघडू शकतात. आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की हे लोक या NRI खाते आणि NRO खात्यांसाठी SBIकडे वारंवार अपील करत होते, जे आता मंजूर झाले आहे. बऱ्याच काळानंतर SBIने त्यांची मागणी पूर्ण केली आहे. या निर्णयानंतर NRI लोकांसाठी खाती उघडण्यासाठी काय प्रक्रिया ठेवण्यात आली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. पहा, या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो आहे की बघा, या ठिकाणी SBIने डिजिटल सेवा या ठिकाणी सुरू केलेला आहे. बघा, SBIने डिजिटल सुविधा सुरू केली. SBIने आपल्या ग्राहकांसाठी एक उत्कृष्ट डिजिटल सुविधा सुरू केली आहे, ज्या अंतर्गत आता NRIला NE आणि NRO बचत खाती उघडणे शक्य होणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की SBI ही देशातील सर्वात मोठी बँक आहे. योनो म्हणजे YONO ॲपच्या मदतीने डिजिटल पद्धतीने लोकांपर्यंत आपल्या योजना पोहोचवत आहे. SBIने स्पष्टपणे कळवले आहे की आता ग्राहकांना नवीन खाते उघडण्यासाठी जास्त घाई करण्याची गरज नाही. ही योजना SBIने प्रामुख्याने नवीन ग्राहकांसाठी सुरू केली आहे, ज्यांना आता खाते उघडणे सोपे जाईल. NRI ग्राहकांची दीर्घकाळापासूनची वारंवार मागणी लक्षात घेऊन या ठिकाणी SBIने हा निर्णय मंजूर केलेला आहे. NRE आणि NRO म्हणजे काय नेमकं, या दोघांमधील फरक काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, NRE आणि NRO म्हणजे काय आहे बघा. ही योजना प्रामुख्याने अनिवासी बाहेरील लोकांसाठी सुरू करण्यात आली आहे. आता NRI लोकही भारतात त्यांची विदेशी कमाई वाचवण्यासाठी SBIमध्ये खाते उघडू शकतात. आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की यासोबतच भारतात आणखीन एक रहिवासी आहे जो एक सामान्य खाते देखील चालवतो, ज्याचा अर्थ नॉन रेसिडेंट ऑर्डिनरी आहे. हे खाते प्रामुख्याने NRI लोक त्यांच्या भाडे, व्याज, पेन्शन इत्यादी व्यवहारासाठी वापरतात. आता भारतातील अनिवासी भारतीय लोकांसाठी वन स्टॉप सोल्युशनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आम्ही तुम्हाला सांगतो की SBIने हे विधान दिले आहे की त्यांनी एकूणच डिजिटलीकृत खाते उघडण्यासाठी हे पाऊल उचलले आहे, ज्यामुळे ग्राहकांना सहज आणि लवकर खाते उघडण्यास मदत होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने SBI ग्राहकांसाठी ही एक आनंदाची अपडेट आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्यांचे जर SBI बँकेत खाते असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.